बदलापुरातील अनेक कलाप्रेमींना त्यांची कला सादर करण्यासाठी बदलापूर शहर सोडून इतर शहरांमध्ये जावं लागत होतं. यामुळेच बदलापुरातील कलाप्रेमींसाठी एक उत्तम संधी वामन म्हात्रे फाउंडेशन व स्टार टाइम्स यांच्या माध्यमातून बदलापुरातील कलाकारांसाठी कलाविष्कारच्या माध्यमातून आणण्यात आली होती. याचाच ग्रँड फिनाले 7 जानेवारी 2024 रोजी बदलापूर पूर्वेकडील चैतन्य संकुल येथे पार पडला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कलाकारांच्या या कार्यक्रमाला शेकडो कलाप्रेमींनी प्रतिसाद दिला. यामध्ये ॲक्टिंग, सिंगिंग, डान्सिंग तसेच इतरही कलागुणांना वाव देण्यात आला. कलाविष्कार या कार्यक्रमामध्ये अगदी चिमुकल्यांपासून ते महिलांनीही व पुरुषांनीही सहभाग घेतला होता. या कार्यक्रमादरम्यान अनेक दिग्गज कलाकार बदलापूरकरांच्या भेटीला आले होते व त्यांनीही वामन म्हात्रे फाउंडेशन व स्टार टाइम्स यांच्या माध्यमातून मिळालेल्या प्लॅटफॉर्मवर स्वतःची कला सादर केली. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक वामन म्हात्रे यांनी.
आज वामन म्हात्रे फाउंडेशन आणि स्टार टाईम यांनी बदलापूर शहरामध्ये जे कलाकार आहेत त्यांना आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्लॅटफॉर्म निर्माण केलेला आहे. त्यासाठी सलोनी महाजन, गिरी मॅडम, महाडिक आणि त्यांची पूर्ण टीम यांनी गेले एक महिन्यापासून या कार्यक्रमाचा सराव घेऊन जे जे उत्कृष्ट कलाकार आहेत त्या लोकांना या ठिकाणी आज इथं परफॉर्मन्स करण्यासाठी संधी दिलेली आहेत. नक्कीच याच्यातून बदलापूर शहरामध्ये असे कार्यक्रम होणं हे परमप्राप्त होतं, कारण का जे आपल्या इकडचे कलाकार आहेत यांना ठाणा, कल्याण, मुंबई या ठिकाणी अशा पार्टिसिपेट होण्यासाठी जावं लागत होतं. परंतु सलोनी महाजन आणि गिरे मॅडम यांची सर्व टीम नंदू कराले आणि महाडिक यांच्या माध्यमातून, आमचा अतिश यांच्या माध्यमातून माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं असा असा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. मी कुठच्याही प्रकारचा विलंब न करता लगेच होकार दिला आणि हा आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्या सर्वांची मोठी मेहनत आहे. आणि ह्याच्यातनं तुम्ही बघितले असेल मगाशी चांगलं सिंगिंगचा कार्यक्रम होता, डान्सिंगचा कार्यक्रम होता, चांगलं रॅमवॉक करतात ज्या महिला आपल्या बऱ्याचशा दुबई बिबईला, मला वाटतं गिरे मॅडम पण दुबई बिबईला जाऊन आलेत, बऱ्याचशा आपल्या बदलापूर शहरामध्ये कलाकार आहेत, पण त्यांना संधी बदलापूर शहरामध्ये भेटत नव्हती. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मिळून हा जो कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून स्टार टाईमच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. नक्कीच त्याला चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी आलेला आहे. असे विविध कार्यक्रम तुम्ही या बदलापूर शहरामध्ये करत राहा. संभाजी, आपण नेहमी या लोकांना पाठिंबा देत राहू आणि या बदलापूर शहरात चांगले चांगले कलाकार निर्माण होण्यासाठी प्रयत्न करू.
तसेच यावेळी स्टार टाइम्सच्या प्रमुख सलोनी महाजन व वामन म्हात्रे फाउंडेशनमधील वरुण वामन म्हात्रे यांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
असंच मला म्हणायचं की आपण जसं ठरवलं होतं की सगळे कलाकार गाजणार एकाच कलामंचावर, आपला कलामंच पूर्णपणे गाजत आहे आणि गाजलेला आवाज नक्कीच गुंजणार आहेत. स्वतःहून आपल्याला अशा समोरून गोष्टी ऐकायला येणार आहेत की आपला कलाविष्कार परत केव्हा येतोय. सो ते खूप छान वाटतं आहे ऐकून. So thank you so much की हा शो एवढा सक्सेसफुल होतो आहे आणि डेफिनेटली की याच्यापुढे आम्ही असे शो करत राहणार आहे. कलाविष्कार हा गाजणार नाही तर गुंजणार.
अर्थात युवकांना खूप चांगली संधी मिळाली याच्या माध्यमातून. अनेक महिलांनी सुद्धा सहभाग घेतला. काय अधिक माहिती देतात?
मी स्टार्टिंगपासून कार्यक्रम पाहिला. छान प्रकारे तरुणांनी, मुली असतील, मुलं असतील, त्यांनी नृत्य केलं. ढोल पथकसुद्धा इथे आलं होतं, वाद्यपथक अंबरनाथवरनं, त्याने सुद्धा छान प्रकारे सगळे वाद्य वाजवले. आणि या ठिकाणी आपण वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून आणि स्टार टाइम्स यांच्या माध्यमातून सुद्धा सर्व कलाकारांना इथे मंच उभारण्यात आलं. त्याने अतिशय छान प्रकारे ट्रेडिशनल कॉस्ट्यूममध्ये या ठिकाणी परफॉर्म केलं, रॅम्प वॉक केला. तर मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस आणि भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.